नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे अर्थात बीसीसीआयचे सचिव जय शहांची आयसीसीच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. बीसीसीआयचे सचिव जय शहा आयसीसीचे अध्यक्ष बनणारे सर्वात तरुण भारतीय असणार आहेत. जय शहा वयाच्या 36व्या वर्षी ही जबाबदारी स्वीकारणार आहेत. आयसीसीचे विद्यमान अध्यक्ष न्यूझीलंडचे ग्रेग बार्कले आहेत. त्यांचा कार्यकाळ हा 30 नोव्हेंबरला संपणार आहे. बार्कले हे सलग तिसऱ्यांदा अध्यक्ष राहणार नसल्याचं त्यांनी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं. 2020 पासून ते या पदावर कार्यरत होते. त्यामुळे जय शहा 1 डिसेंबर पासून हे पद स्वीकारतील. जय शहा यांच्यापूर्वी भारतातील अनेक दिग्गजांनी आयसीसीचं अध्यक्षपद भूषवलं आहे. जगमोहन दालमिया यांनी 1997 ते 2000 पर्यंत आयसीसीचं अध्यक्षपद भूषवलंय. त्यानंतर 2010 ते 2012 पर्यंत sharadpawar हे सुद्धा आयसीसीचे अध्यक्ष होते. तर एन श्रीनिवासन 2014 ते 15 मध्ये आयसीसीचे अध्यक्ष होते. तर शशांक मनोहर यांनी 2015 ते 2020 पर्यंत आयसीसीचं अध्यक्षपद भूषवलंय. जय शहा यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते 2019 मध्ये प्रथम बीसीसीआयचे सचिव झाले. त्यानंतर 2022 मध्ये त्यांनी सलग दुसऱ्यांदा हे पद भूषवलं. आयसीसीच्या अध्यक्षपदी जय शहा यांची बिनविरोध निवड झाली असून त्यांना 15 सदस्यांनी पाठिंबा दिला होता. जर आपण आयसीसीच्या नियमांवर एक नजर टाकली तर अध्यक्ष निवडीसाठी 16 संचालक मतदान करतात. अशा स्थितीत 9 मतं मिळवणं हे आवश्यक मानलं जातं. परंतु जय शहा यांना 15 सदस्यांनी पाठिंबा दिला, त्यामुळे जय शहा हे पुढचे आयसीसीचे
आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.